हॅलो, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आज ना मला आज नाही खूप दिवसापासून ना मला एक काम करायचं होतं, ते म्हणजे की हे मनी प्लांट आणलेले होती मी आर्टिफिशियल, ते मला लावायचे होते, पण सुचतच नव्हतं कुठे लावू म्हणून. मग आज ना मी एक विचार करून ठेवला की म्हटलं नाही आज तर लावायचंच आहे मला, म्हणून मी मला जिथे जी काही मी जागा दिसली मी तिथं लावत बसली. हो, मी बेडरूममध्ये लावलं, काही किचनमध्ये लावलं, बऱ्याच ठिकाणी लावलेलं आहे. त्यानंतर मला इकडे सगळ्या सगळ्या आपल्याला तर खूप काही कामं असतात, पण त्यापैकी अगोदरचं एक काम असतं की नाश्ता बनवायचं, तेच मी इकडे करते. मला नाश्त्यामध्ये आज बनवायची होती भेंडीची भाजी, त्याचीच मी इकडे तयारी करते. आणि त्यानंतर तुमच्या घरी काय काय होतं नाश्त्याला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्या घरी तर जास्त करून भाजीपालाच होतो, म्हणजे की जसं आपल्या हिरव्या भाज्या असतात त्याच होतात. खूप कमी आहे की आम्ही इडली डोसे वगैरे खातो. मी तर मला तो प्रचंड आवडतं, परंतु आमच्या घरात जास्त करून ते काही खात नाही, म्हणून तुम्हाला जेव्हा माझे ब्लॉग दिसतील त्याच्यामुळे तुम्हाला भाजीपोळीच दिसेल सहसा, कारण आईंना ते काही आवडत नाही जास्त बाहेर. म्हणून मी मला जेव्हाही नाश्त्याचं काही बनवायचं असतं तेव्हा मी फक्त माझं आणि माझ्या मिस्टरांचं, आमच्या दोघांचंच असतं ते इडली डोसे वगैरे किंवा वडे वगैरे काही बनवायचे असेल तेलकट ते सुद्धा ते खात नाही. म्हणून जास्त करून मग आपल्याला कसं वाटतं आपण दोनच जण खातो आणि एक एक व्यक्ती जर नाही किंवा एक किंवा दोन तीन व्यक्ती खात नसतील तर चांगलं नाही वाटत ना, दोनच जण खातोय असं म्हणून. म्हणून मी सहसा ते बनवतच नाही, थोडं कमीच बनवते. आणि त्यानंतर इकडे मग अंशुला टेरेसवर घेऊन गेलेली होती, मला गोधड्या काढायच्या होत्या खरं म्हणजे तर, ज्यावरती टेरेसवर टाकलेल्या होत्या त्या मला काल कालच्या टाकलेल्या होते, मला लक्षात नव्हतं काढायचं. मग म्हटलं जाऊ दे, एक विचार आले की जाऊ दे चांगलं दोन दिवस शिकले जातील मस्त उन्हामध्ये, म्हणून मी त्या काढायला गेली. आणि थोडंफार यावर्षी पाऊस एवढा पडलेला आहे नाही की आपल्याला काही गोधड्या धुणं किंवा काही ब्लँकेट धुणं किंवा इवन आपले जे बेडशीट आहे ते सुद्धा धुणं आपलं होतच नव्हतं, हो की नाही? तसंच माझंसुद्धा झालेलं होतं. म्हणून आता मला जसं ऊन दिसतंय ना, मला तर असं वाटतं हे धू की ते धू, काय उन्हात टाकू असं होऊन गेलेलं आहे मला. त्याच्यामुळे मी रोज काही ना काही टाकतच असते. बघा तिथं तुम्हाला एक माझी गादीसुद्धा दिसलेली असेल. त्यानंतर मग खाली उतरली, मला इकडे एक प्लॅन्ट लावायचं होतं, मला इकडे कढीपत्त्याचं झाड लावायचं होतं, कारण ना मी बाहेर लावलेलं होतं पण ना ते काही जगलंच नाही. आणि एक प्रॉब्लेम असा आहे की मला झाड लावता येत नाही, की माझ्या हाताचं झाड उगत नाही, मला काही समजत नाही ती गोष्ट. पण मी जेव्हाही झाड लावण्याचा प्रयत्न केलेला ना ते मरूनच जातं, म्हणून माझा जरा जीवच घाबरतो झाड लावायला, कारण ते जर जगणं जगतच नसेल तर लावून काही उपयोगच नाही ना. त्यामुळे मग मी लावतही नाही, त्यामुळे मी लक्ष जास्त काही देत नाही लावण्याकडे. आणि जे लावलेले आहेत त्यांना पाणी देण्याचं काम फक्त मी करते, कारण एवढे सगळे जे तुम्हाला कुंड्या दिसेल आमच्या घरी जे चार पाच ज्या जेवढ्या पण आहेत तेवढ्या त्या सगळ्या आईंनी लावलेल्या आहेत, मी काय लावलेल्या नाही आहेत. ते तेवढं एक झाड लावलं मी. त्यानंतर मला इकडे स्वयंपाकाची तयारी करायची होती, तर स्वयंपाकामध्ये जास्त काही डाळ भातच बनवायचा होता आणि मी ते इकडे बनवलं. आणि लगेच कालचे जे अंशूच्या पप्पांनी आणून दिलेले होते डाळिंब, तर ते मला इकडे सोलाय सोलून घ्यायचे होते, ते मला अंशू जरा मदत करत होता त्या गोष्टीमध्ये. आणि मग तर डाळिंब सोलायला कोणाला आवडतं, मला तर अजिबात आवडत नाही, म्हणून मी काय करते मग जेवढे डाळिंब आणलेले असतात ना तेवढे मी एका दिवशी सोलण्याचा प्रयत्न करते आणि काय करते त्याला स्टोअर करून ठेवते, आपलंच काम सोपं होऊन जातं. म्हणून त्यासाठी मी काय करते स्टोअर करून ठेवते, माझं मला तरी सोपं होऊन जातं, जेव्हा पाहिजे तेव्हा आपला ज्यूस बनवायचा असेल किंवा असं खायचं असेल ना पटकन काढून मी खाऊ शकते. तर ही गोष्ट सोपी वाटली की नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि सोपी वाटली असेल तर नक्की तुम्ही ही असंच ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.